इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या कबनूर गावाजवळ HP petrol पंपावर आज सकाळी 7च्या सुमारास पेट्रोल भरण्यासाठी एक टू व्हीलर आली असता पेट्रोल भरून झाल्यानंतर गाडीने अचानकपणे पेट घेतला. पण पेट्रोल पंपावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी गाडी विझवण्यात यश आलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. पेट्रोल पंपावर गाडी अचानकपणे पेट घेतल्यामुळे काही काळ धावपळीचं वातावरण झालं होतं. त्यामुळे पेट्रोल पंप परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. अचानकपणे गाडीने पेट घेतल्यामुळे नागरिकांमध्ये व तेथे येणाऱ्या वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पण कर्मचारी यांनी प्रसंगावधान दाखवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. वेळेत गाडी विझवल्यामुळे पेट्रोल पंप उडता उडता वाचला व मोठी जीवितहानी टळली. या घटनेमुळे कबनूर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. पण पेट्रोल पंपावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेलं धाडस व वेळेत आग विझवल्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. यामध्ये मात्र टू व्हीलर जळून खाक झाली. गाडीचं मोठं नुकसान झालं.